परळी चा नवीन पॅटर्न आहे अध्यक्ष महोदय पॅटर्न सब तरफ लागू करो ऐशी भिंती मे देश के प्रधानमंत्री जी से जाके करने वाला ये जो परळी का पॅटर्न है पहिले सबसे पहिले गुजरात को लगाओ कैलास पाटील हे जे आतडे वाकडे तिकडे झाले उपोषणाला बसलो ढोल बजाओ ढोल ढोली मारो ढोल एक रुपयात विमा ज्या ढोल परळी पॅटर्न आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण मला त्यांचं नाव माहीत नाही अध्यक्ष आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय याच्यावरती कारवाई झाली पाहिजे एकट्या सोनपेठ तालुक्यात माझ्याकडे जे, तालु जे कागदपत्र आले तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरचा बोगस विमा भरला गेला अध्यक्ष महोदय हा मी बी देतो ना तुमच्याकडं अरे बाबा तुम्हाला देतो ना हे का तुमच्याच गाव आहेत नाही सोनपेठ तुमच्या तालुक्यातले गाव आहेत का हे भाऊचा तांडा तुमच्या इथं आहे ना भाऊचा धक्का ऐकला होता भाऊचा तांडा पहिल्यांदा ऐकला भाऊचा धक्का मुंबईला आहे भाऊचा तांडा राजेशच्या मतदारसंघात राजेश तिथं पालवे कराड दैफळे फड नेपते गुट्टे दैफळे गुट्टे गुट्टे कराड गुट्टे हरे भाऊ मुसळे हे असे आडनाव आहेत का मग तिथं कस काय विमा भरला गेलाय परळीचा नवीन पॅटर्न आहे अध्यक्ष महोदय प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा परळी पॅटर्न ये पॅटर्न सब तरफ लागू करो ऐशी विनती मे देश के प्रधानमंत्री जी से हो लवकरात लवकर वेळ घेतो मी अमित भाई शाहांची आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांची जो परळी का पॅटर्न है पहिले सबसे पहिले गुजरात को लगाओ वाराणसी कोची मी विनंती सोनपेठ तालुक्यातलं सोनपेठ गाव आहे स्वतःच आघाव मुंडे दराडे पालो मुंडे दयफळे तेच चाटे सगळेच सानप सोनपेठ गावात आहेत काच गाव आहे सोनपेठ यांचे वडील पण आमदार होते सोनपेठ स्वतःचं गाव आहे परत आघाव अरे बाबा हे एवढं कोठाळा तांडा तुमच्याच आहे का मुंशीराम तांडा हे पाटलावर ठेवतो तुमच्याकडे देतो यादी मीडियाला सुद्धा देतो दादा सोळंके माझ्यापेक्षा माझे नेते ज्येष्ठ आहेत हे काय चाललंय अध्यक्ष महोदय गोर गरिबाचे दुसऱ्याचे पैसे भेटाणार आहोत शेतकऱ्याचे हे कैलास पाटील ह्याचं आताडे वाकडे तिकडे झाले उपोषणाला बसलोय अरे का सन्माननीय सदस्य म्हणतो मी कैलास पाटील दुसऱ्यांदा मायबाप निवडून आलाय आमचे राणा दादा सुप्रीम कोर्टापर्यंत गेले राणा पाटील इथंच बसतात म्हणून मी इकडं राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील सुप्रीम कोर्टापर्यंत गेले तरी सुद्धा न्याय मिळाला नाही बजा झाल्या कुत्र आहे का मांजरे हे सुद्धा विचारलं नाही काय चाललंय अध्यक्ष महाराज गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली एक रुपयात पीक विमा ढोल ढोल ढोली मारो बजाव ढोल एक रुपयात विमा घ्या ढोल एक रुपयात विमा परेरी पॅटर्न आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण मला त्यांचं नाव माहीत नाही अध्यक्ष महाराज राधा भोसे होते का अनिल पाटील होते वाटत आमळनेरचे साहेबराव पाटलांपासून बघतो आमळनेर आम्ही तुमचं अमळनेर तल कलाकारे पहिल्यांदा डबल निवडून दिलाय बाबा नाही तर नवीनच येतो पार नंदूर चौधरी येतो नाही मी नोटीस पस्तीस ची दिलेली नाही त्याच्यामुळे मी नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय अरे हे कालावधी आताच आहे ना तेवीस चोवीसचा तेवीस हो <laughs> ला अध्यक्ष महोदय थोड साधलं थोड थोड साधलं बीड जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय दोन हजार तेवीस चा अध्यक्ष महोदय मी सात हजार हेक्टरचा धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन हजार हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं ओंबाशे नावाच्या कलेक्टरला विचारलं अध्यक्ष महोदय परभणीमध्ये पंधरा हजाराच्या आसपास वीस हजाराच्या आसपास दोन हजार तेवीस ला झाला आणि हा जो घोटाळा आहे हा दोन हजार चोवीस ला आत्ता सापडला आहे कोणत्या ग्रामपंचायतीत नाव सांगतो राजेश विटेकर साहेब दोन ग्रामपंचायती आहेत बघा तक्रार सुद्धा कुणी केली ग्रामपंचायत कार्यालय सादगीरवाडी तालुका पालम जिल्हा परभणी सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे तक्रार सुद्धा वंजारी बांधवानी केली बरं आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत आमच्या गावात आले तिथल्या केंद्रांना गुट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव तिथून व्याकलो लावता त्याला हा हे काय चाललंय धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला तीन हजार हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात धारूर असेल माजलगाव वडवणी आष्टी अहो एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही महसुली दर्जाच नाही त्याच्यावर चार हजार हेक्टरचा विमा भरलाय तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहे त्यांनी भरला आहे चार हजार अध्यक्ष महोदय परभणी जिल्ह्यामध्ये या वर्षीचा आकडा आतापर्यंत माझ्याकडे आलाय चाळीस हजार हेक्टर चाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती बोगस विमा भरला अध्यक्ष महोदय आता जगावा का मरावा अध्यक्ष महोदय का जावा हे राज्य सोडून आम्हाला पीओके मध्ये नेऊन सोडायची तरी सोय करा अध्यक्ष महोदय हा अध्यक्ष महोदय पोगस विमाचा अध्यक्ष महोदय दुसरी एक तक्रार आहे सातगिरवाडीचं सांगितलं मी दगडूबाई केंद्रे अतुल गुट्टे दुसरी एक ग्रामपंचायत आहे मला माहित नाही अध्यक्ष महोदय ग्रामपंचायत अहो हे सगळं भरलंय सीएससी सेंटरहून एक, सी एक रुपयात पीक विमा मारले हो काय हे दाखवतो नाही रे माझ्याकडं भरलाय ना विमा त्याला तालुका स्तरीय समिती आहे जिल्हास्तरीय समिती बोलतो ना त्याच्यावर येतो अध्यक्ष महोदय संपवतो मी जास्त वेळ नाही घेऊ रमेश संपवणारे महोदय अध्यक्ष महोदय फक्त पाच मिनिट द्या अध्यक्ष महोदय फार मोठा आहे अख्ख्या राज्यात आहे आता सगळ्या विधानसभा सदस्यांनी आपापले मतदारसंघ तपासा अध्यक्ष महोदय ग्रामपंचायत कार्यालय बनवस बनवस तालुका पालम या ग्रामपंचायतीने तक्रार केली अध्यक्ष महोदय माझ्याकडे सत्तेचाळीस गावांची यादी अध्यक्ष महोदय परभणी जिल्ह्यातली नामेवाडी खांडेवाडी कलुचीवाडी अशी सत्तेचाळीस गावामध्ये एकोणतीस हजार त्र्याहत्तर हेक्टरचा विमा भरला गेला अध्यक्ष फक्त सत्तेचाळीस गावात एकोणतीस हजार तेवीस अध्यक्ष महोदय बोगस पीक विम्याचा परळी पॅटर्न पोहोचला परभणीत दैनिक लोकमत अध्यक्ष महोदय पीक विम्याचे बोगस प्रस्ताव महसुली रेकॉर्ड नसलेल्या गावातही भरला विमा बातमी अध्यक्ष महोदय धर्म योद्धा म्हणून कुठला तरी पेपर यांच्या परभणीचं क्षेत्रफळ नसताना बाहेरील माफिया भरत आहेत पीक विमा माफिया शेतकऱ्याला माफिया शेतकरी नाही हे माफिया हे आपोआप आलेले माफिया वाळू माफिया ऐकला अध्यक्ष महोदय खडी क्रेशरचे माफिया मोरुम माफिया ऐकलं गँगवार मधले माफिया ऐकलं प्लॉटिंगचे माफिया ऐकलं परंतु पीक विमा माफिया नवीन डेफिनेशन तयार झाली अध्यक्ष महोदय ही नवीन डेफिनेशन ती लवकरात लवकर सादर करावी आणि मायबाप सरकारच्या राजपत्रात ती जाहीर करावी अध्यक्ष महोदय माझी हो मा विनंती आपल्याला हे इतकं जर भयानक झालं जिल्हास्तरीय समिती अध्यक्ष महोदय कलेक्टर त्याच्या अध्यक्ष आहेत जिल्ह्याचा कृषी अधिकारी त्याचा सचिव आहे ज्या ज्या जिल्हास्तरीय समित्यांनी याच्यामध्ये दिरंगाई दाखवली असेल अध्यक्ष महोदय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो माननीय मुख्यमंत्र्यांच्या सगळ्यात जवळचे मंत्री इथं बसलेले आहेत अध्यक्ष महोदय बर का एका इथं पुढच्या बाकावरती बसलेले आहेत त्यांना माझी विनंती अध्यक्ष महोदय याच्यावरती कारवाई झाली पाहिजे जिल्हास्तरीय समित्यांनी जर गुन्हे दाखल केले नसतील तर त्यांच्यावरच गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तालुकास्तरीय समिती ज्यांनी दाखल केला नसेल हे इलेक्शनच्या कालावधीमध्ये अध्यक्ष महोदय संपलं अध्यक्ष महोदय इलेक्शनच्या कालावधीत कोणाचंच लक्ष नसते याच्या अगोदर हे सगळं कारभार केलेला आहे त्याच्या आधी केलेला आहे हा नवीन जे डेफिनेशन आहे पीक विमा माफी यांची तेवढी द्या आणि आमच्या शेतकऱ्यांना ला हाकलून लावा अध्यक्ष महोदय अशा पद्धतीने जर जे राज्याचे मंत्री कामं करायला लागले मी त्यांचं नाव घेत नाही त्यांनी त्यांचा पॅटर्न लवकरात लवकर नाही ची नोटीस ची नोटीस मी दिलेली नाही अध्यक्ष महोदय आहे पस्तीस ची नोट रमेश बोरणारे असं संकट मोचक यांना मी विनंती करतो आणि थांबतो अध्यक्ष महोदय मुख्यमंत्र्यांनी आजच आदेश द्यावेत अशा प्रकारची विनंती